सर्वप्रथम काल घडलेल्या परभणी या ठिकाणी घडलेल्या घटनेचा सकल मराठा समाज पूर्णा तालुक्याच्या वतीने आम्ही जाहीर निषेध करतो आहोत. मित्रांनो, भारत हा जगामध्ये राज्यघटनेच्या जीवावर महासत्ता होऊ पाहणारा देश आहे. दोन वर्षे अकरा महिने अठरा दिवस भारतीय राज्यघटना तयार करण्यासाठी परमपूज्य भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मेहनत घ्यावी लागली. दोन वर्षे अकरा महिने अठरा दिवस मेहनत घेऊन तयार केलेलं भारतीय संविधान परमपूज्य भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या भारतासाठी सुपूर्द केलं आणि त्या संविधानानुसार चालणारा हा राज्यकारभार आज निश्चितच भारताला महासत्ता होण्यासाठी कारणीभूत ठरतो आहे. जर तुम्ही एखादी गोष्ट डोक्यामध्ये ठेवून फक्त एखाद्या घटनेचा तुमच्या स्वार्थासाठीच वापर करत असाल, ज्या पायरीवर पाय देऊन तुम्ही वरी चाललात, जागतिक महासत्ता होण्याचं स्वप्न भारतीय राज्यघटनेच्या जीवावर तुम्ही पाहिले आणि ती भारतीय राज्यघटनाच जर तुम्ही तोडू पाहत असाल किंवा भारतीय राज्यघटना आम्ही या ठिकाणाहून तिचं ती तोडमोड करण्याचा प्रयत्न करत असाल तर ही भारत देशासाठी फार निषेधाची गोष्ट आहे. मित्र हो, अशा होणाऱ्या ही प्रवृत्ती भारतातून नष्ट झाली पाहिजे. ह्या ज्या होणाऱ्या घटना आहेत, जो या देशामध्ये होणारा हा जो एक विकृत मानसिकतेचा वर्ग आहे, तो विकृत मानसिकतेचा वर्ग आपल्याला या देशातून नष्ट करावा लागणार आहे. तेव्हाच या भारतामध्ये अठरा पगड जातीचे आणि बारा बलुतेदाराचे लोक शांततेनं आणि सुखाने नांदतील. म्हणून आम्ही या पूर्णेच्या ठिकाणी हा निघालेला मोर्चा, या मोर्चाला सकल मराठा समाजाच्या वतीनं जाहीर पाठिंबा देतो आणि ही विकृत मानसिकता या महाराष्ट्रातून नष्ट झाली पाहिजे. या विकृत मानसिकतेचा आम्ही जाहीरपणे निषेध करतो आहोत. या महाराष्ट्रामध्ये होणाऱ्या घटना, काल परवा पहा, बीड जिल्ह्यामध्ये भर दिवसा खून झाला, अंतरवाली सराटी या ठिकाणी भर दिवसा लाठी हल्ला झाला. हे सरकार नेमकं करतंय काय? हे सरकार हुकुमशहा होतो की काय? आता भारताच्या जे काही राजकीय विचारवंत आहेत ते या लागलेल्या निकालाच्या संदर्भात आणि पुढे हो जाणाऱ्या भारताच्या भविष्याच्या दृष्टिकोनातून चिंताग्रस्त आहेत. ही होणारी या महाराष्ट्राच्या अशा घडणाऱ्या ज्या घटना आहेत, या घटनेच्या माध्यमातून पुन्हा एकदा हुकुमशाही भारतामध्ये येते की काय की अशी चिंता राजकीय विचारवंतातून, सामाजिक विचारवंतातून करण्यात येत आहे. म्हणून या सामाजिक विचारवंताचे विचार जोपासले पाहिजे. ही भारतीय राज्यघटना आपल्यासाठी प्रिय आहे, प्रिय राहिलीच पाहिजे. म्हणून या भारतीय राज्यघटनेचं आणि विचारवंताच्या वैचारिकतेचं आपण संरक्षण करण्यासाठी सर्वजण आपण एक दिलानं काम करूया. आणि पुन्हा एकदा सकल मराठा समाज तालुका पूर्णेच्या वतीने सांगतो, काल घडलेल्या परभणी या ठिकाणच्या घटनेचा आम्ही जाहीर निषेध करतो आहोत. जय जिजाऊ, जय शिवराय, जय भीम.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतीय राज्य घटनेचा.
जय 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 भीम, जय भीम, जय भीम, जय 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 भीम, जय भीम, जय भीम. हम संविधान के आदी है,
संविधान के सम्मान में,
हम सब मैदान में,
संविधान के सम्मान में,
हम सब मैदान में,
संविधान के सम्मान में,
हम सब मैदान में.
या हरामखोराचा करायचं काय?
खाली मुंडका वरी पाय,
या हरामखोराचा करायचं काय?
खाली मुंडका वरी पाय.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारताच्या घटनेकाराचा, भारताच्या शिल्पकाराचा, बाबासाहेब आंबेडकरांचा.
या घटनेचा मी प्रथम जाहीर निषेध करते आणि त्या हरामखोराला फाशीची शिक्षा झाली पाहिजे आणि त्याच्या पाठीमागचे जे कोणी आहेत त्याच त्याला जे सपोर्ट करणारे त्यांच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करून त्यांना लवकरात लवकर फाशीची शिक्षा देण्यात यावी व भारतीय संविधानाविषयी जे काही कृत्य त्याने केलेलं आहे त्याला जर त्याला जर शिक्षा जर नाही झाली तर भर चौकात त्याला जाळण्याची सुद्धा ताकद आपल्या भीमसैनिकामध्ये आहे. एवढंच बोलून मी माझं संपवते. जय भीम.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची प्रतिमा, त्यांच्या हातातलं संविधान यांच्या या मानबिंदू सोबत जो काही प्रकार घडला तो अत्यंत निंदनीय असाच आहे. कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि त्यांनी लिहिलेलं भारतीय संविधान हे तमाम भारतीयांचा मानबिंदू आहे. भारतीय संविधान हे कुण्या एका समाजासाठी नाही, एका समाजाची नाही, तर प्रत्येक भारतीयांची आहे. परंतु काही प्रवृत्ती आहेत ज्यांना ही दोन्ही मानबिंदू, दोन्ही प्रतीकं नकोशी आहेत.
आणि असे प्रकार त्या भावनेतूनच वारंवार घडतात हे आपण अनुभवत आलेलो आहोत. काल घडलेला प्रकार देखील तसाच आहे, निंदनीय आहे आणि आपल्या मानबिंदूवर झालेला तो हल्ला आहे आणि याचा निषेध करणं आवश्यकच होतं आणि या ठिकाणी आपण केलेला आहात. हा निषेध करत असताना मला अभिमान वाटतो की भारतीय संविधानानं जो संविधानिक मार्ग सांगितलेला आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जो सनदशीर मार्ग सांगितलेला आहे, त्याच सनदशीर मार्गानं, त्याच संविधानिक मार्गानं संविधानाची अवहेलना झाल्याचा निषेध करण्यासाठी आपण या ठिकाणी आलेला आहोत. आणि अत्यंत शांततेनं आपला आपल्या भावना या ठिकाणी आपण व्यक्त केलेल्या आहेत. या भावना तहसीलदार या नात्यानं प्रशासनाच्या वतीनं वरिष्ठ कार्यालयाकडे, वरिष्ठाकडे निश्चितच पाठवण्यात येतील आणि जो काही प्रकार झाला, जो कोणी केला त्यावर योग्य ते शासन करण्याची सूचना देखील, आपल्या भावना देखील शासनापर्यंत पोहोचवल्या जातील. या ठिकाणी आपण अत्यंत सनदशीर मार्गानं पुन्हा एकदा एक अत्यंत शांततेनं या ठिकाणी आपण एकत्र आलोत. या पुढची देखील निषेधाची जी काही कृती असेल ती सगळी शांततेची, सनदशीर मार्गाचीच राहील, ही एक भावना, ही एक अपेक्षा दंडाधिकारी नात्यानं या ठिकाणी मी व्यक्त करतो. आणि तू पुन्हा सर्व पूर्णावासियांचे मी या ठिकाणी धन्यवाद व्यक्त करतो. धन्यवाद. जय भीम, जय संविधान.